राम राम मंडळी. मंडळी, भिवरी पठारवाडी भव्य दिव्य असं ओपनच मैदान सकाळपासून पार पडतंय. याच मैदानात आला होता महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर, बैलगाडा क्षेत्रातला देव. आणि बैलगाडी क्षेत्रातला देव का म्हणतात हे आज सुद्धा बकासूरनं सिद्ध केलं आहे. होय मंडळी, बकासूरसोबत होता एक नवीन चेहरा. बकासूर आणि सोन्या 33 गटात पाहिली आणि सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाले. त्यानंतर सेमीमध्ये कडेने पळून बकासूर होता पब्लिकचं ओरिजिनल भिताड बकासूर आणि त्याच्यासोबत होता सोन्या, यांनी सुट्टा निकाल घेतला आणि सेमीसाठी फायनलसाठी पात्र झालेत. आणि आता फायनलच्या चिठ्ठ्या सुद्धा निघाल्यात. तर मित्रांनो, सज्ज आहे 1 लाखाकडे वाटचाल आणि फायनलसाठी सज्ज आहे बकासूर आणि सोन्या. बकासूर आणि सोन्याला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. बकासूर फायनलला तास क्रमांक 5 वरून पाहणार आहे. तर मग भेटूया पुन्हा एकदा बैलगाडी क्षेत्रातील एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.